रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
नणदी येथील श्री हालसिद्धनाथ यात्रेस प्रारंभ. एकोणीस रोजी यात्रेचा मुख्य दिवस तर वीस रोजी नाथांची भाकणूक होणार. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील जागृत देवस्थान, ग्रामदैवत व कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील भाविकांचे श्रद्धास्थान श्री हालसिद्धनाथ देवाची यात्रा बुधवारी दिनांक सोळा रोजी सायंकाळी आठ वाजता श्रीमंत सरकार अजित सिंह निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली व विजयसिंह निंबाळकर, विजयसिंह देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली कर बांधून सुरुवात करण्यात आली.
यात्रेचा मुख्य दिवस एकोणीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता आंबील घागर मिरवणूक व त्यानंतर नाथांची विधिवत धार्मिक पूजन व महाप्रसादाने होणार आहे. तर दिनांक वीस रोजी पहाटे कृष्णा डोने वाघापूरकर यांच्याकडून व सचिन पुजारी नणदी यांच्याकडून नाथांची भाकणूक होणार आहे. या दिवशी महानैवेद्याचा कार्यक्रम होईल. तसेच दिनांक एकवीस रोजी सायंकाळी नाथांची पालखी प्रदक्षिणा, भंडाऱ्याची उधळण व नारळ उडवण्याचा कार्यक्रम होणार असून यात्रेची सांगता होणार आहे. दरम्यानच्या काळात ढोलवादन स्पर्धा, धनगरी ओव्यांचा कार्यक्रम तसेच घोडागाडी, बैलगाडी इत्यादी शर्यती व विविध मनोरंजनाचे कार्यक्रम होणार आहेत. यात्रेकरूंची व व्यापाऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून यात्रा कमिटी व ग्रामपंचायत नणदी यांच्याकडून चोख व्यवस्था ठेवण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.